त्यातनं पण काय काय नवरं लय डेंजर असतंय, बाजू हट म्हणल्यावर बाजूला होत नाही. त्याच्यावर तुला लगेच माझ्या तायडे पर्याय मी देणार. काय पर्याय देणार? भगवंताने एवढं सौंदर्य कशाला दिलंय तुला? कशाला दिलंय? एवढे लांब लांब केस कशाला दिलेत? का नुसता भुसडा बांधून उपालन करायचा त्याच्यामध्ये? हा, केस सोडायचे, नवऱ्याजवळ जायचं आणि घर करून फिरवायचे. दोन केस त्याच्या नाकात गेली पाहिजेत, उलटाच पडलं पाहिजे ते. आणि मग आतमध्ये प्रवेश करायचा आणि तुमच्या दोघांचं हे चालू असताना तुझी सासू नक्की बाहेर येणार म्हणजे येणार. आणि सासू बाहेर आली की नेहमी सारखं तिच्याकडं बघून नाक मुरडायचं नाही. मला माहितीये तुमची सवय, हम्म हम्म करायचं नाही, तिच्याकडे बघून बोट मोडायची नाहीत. तर आज जरा वेगळं करायचं, आज सासूकडे बघायचं नाच करायचं, आत्या मग करायचं, म्हातारीच्या गालाचा मुका घ्यायचा, म्हातारी दान करून खाली पडली पाहिजे. खाली खाली पडली की तिला सोडायचं नाही, तिच्या जवळ बसायचं. लय दिवसानं म्हातारी सापडल्या.